जय जगदंब. मी तनुताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत व सर्वांचे हार्दिक अभिनंदन सुद्धा करते. आज आनंदाचा क्षण म्हणजे काही दिवसावरतीच येऊन ठेपली ती म्हणजे आपली नवरात्र. बऱ्याच भाविक भक्तांना, त्याचबरोबर महिला वर्गाला, त्याचबरोबर शाक्त पंथामधील असलेल्या सर्व भक्तांची जी ओढ आणि सर्व जी आनंदाचा क्षण म्हणजे नवरात्र. प्रत्येकाला माहिती आहे 22 सप्टेंबर 2025 म्हणजे नवरात्रीचा पहिला दिवस व घटस्थापनेचा पहिला दिवस आहे. आता नवरात्र म्हटल्यावर बऱ्याच भक्तांचा आनंदाचा क्षण असतो की आम्हाला घटस्थापना करायची आहे, घटस्थापनेचा उपवास करायचा आहे व नवनवीन कार्य व जगदंबेची सेवा या सर्व गोष्टी शाक्तपंथामध्ये केल्या जाणारे व भक्तांचे आनंदाचे क्षण असतात. आता ह्या नवरात्राविषयी आपल्याला बरेचसे कॉल आले होते, बरेचसे लोकांचे आपल्याला मेसेजही आले, ताई नवरात्र काळामध्ये घट कसा बसवावा हे देखील तुमच्या मुखातून सांगा, त्याचबरोबर घटस्थापना कशी करावी, कोणत्या मंत्रावरती करावी हे देखील सांगावे, त्याचबरोबर घटस्थापनेमध्ये आपण काय केले पाहिजे, उपवासाच्या वेळेस देवीला नैवेद्य कोणता दाखवला पाहिजे याविषयी माहिती द्या, त्याचबरोबर घटस्थापना करताना आम्ही कोणत्या कोणत्या गोष्टीचं उपाययोजना कराव्यात हे देखील सांगाव्यात. आता ह्या सर्व मेसेज आणि सर्व कॉलवरती, त्याचबरोबर माझ्या शिष्यांच्या या कॉलवरती आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. सर्वप्रथम म्हणजे एक गोष्ट समजून घेऊ, नवरात्र 22 सप्टेंबर 2025 ला जरी असली तरी 21 तारीख रविवार ह्या दिवशी आहे ती म्हणजे सर्वपित्री अमावस्या. ह्या सर्वपित्री अमावस्याविषयी आपण 2 मिनिटं चर्चा करणार आहोत, त्यानंतर आपण नवरात्रीचा विषय घेणार आहोत. 21 तारीख म्हणजे रविवार या दिवशी जी असणारी ती म्हणजे सर्वपित्री अमावस्या. सर्वप्रथम असं होतं, काही लोकांचे पित्र जे काही आहेत हे पित्र घालायला सर्व पित्रीला घातले जातात. मग या सर्व पित्रीला पित्र घातल्यानंतर दुसऱ्या दिवशी मग लगेच घटस्थापना आहे, तर आम्ही कसं करावं, घट कसा बसवावा, साफसफाई कशी करावी अथवा आमची सर्व नवरात्रीची तयारी कशी करावी, हा मोठा चिंतेचा विषय हा प्रत्येकाचा असतो. तर तुम्ही नवरात्रीच्या 4 ते 5 दिवस आधी संपूर्ण घराची सुस्वच्छ साफसफाई करू शकता, सर्व घरातले नीटनेटकं करू शकता, धुणं धाणं म्हणा, घराचा कलर म्हणा, सर्व स्वच्छता म्हणा करून घेऊन तुम्ही 21 तारखेला सर्व पित्रीला तुमचे पित्र तर्पण करू शकता, त्याला कोणतीही अडचण नाही. म्हणजे असं नाही की त्याच दिवशी एका दिवशी तुम्हाला लोड येऊ शकतो का, तर नाही. तर तुम्ही सर्व उरकून 21 तारखेला तुमचे जे काही पित्र आहेत या पित्रांना तुम्ही तर्पण देऊ शकता व पित्रांचं पिंडदान किंवा पित्रांचा नैवेद्य करून दुपारच्या नंतर तुम्ही घरामध्ये गोमूत्र गुलाब पाणी शिंपडू शकता, त्याला हरकत नाही. आता या 21 सप्टेंबर 2025 वार रविवार जी येणारी सर्व पितृ अमावस्या आहे या दिवशी उपाय काय करावा हा समजून घ्यावा. कारण की नवरात्रीच्या काळामध्ये आपण कोणतेही काही उपाययोजना असो हे करू शकत नाही, म्हणून हा शेवटचा एक दिवस आपल्याला आहे उपाय करण्यासाठी. मग हा उपाय पहिला समजून घेऊ, त्याच्यानंतर आपण नवरात्रीकडे वळू. 21 तारीख वार रविवार सर्व पितृ अमावस्या या दिवशी तुमचे जर पित्र तुम्हीच करणार असाल तर पित्र करून घ्यावे व संध्याकाळी 8:30 ते संध्याकाळी 10 वाजेच्या सुमारामध्ये एक नारळ घ्यावा. हा नारळ पूर्ण सोलून घ्यावा, त्याला कोणतीही शेंडी ठेवू नये व या नारळाचे दोन भाग करून घ्यावे, म्हणजे नारळ फोडून घ्यावा. नारळ फोडल्यानंतर त्यातले जे पाणी आहे हे पाणी तुम्ही फेकून दिलं तरी चालेल किंवा एखाद्या झाडाला टाकलं तरीही चालेल, त्याला हरकत नाही. व त्या नारळाच्या दोन्ही भागामध्ये एका भागामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे, पूर्णत्व पिवळी मोहरी भरून घ्यावी, त्याच्यावरती 3 लवंगा आणि त्याच्यावरती भीमसेन कापूर ठेवून घ्यावा. त्यानंतर दुसऱ्या भागामध्ये आळणी भात करून घ्यावा, म्हणजे भातामध्ये मीठ न टाकता भात करून घ्यावा व तो भात एक वाटीभरच असावा, जास्त करायची गरज नाही. त्यानंतर त्या दुसऱ्या भागामध्ये तो भात पूर्णत्व भरून घ्यावा. हा पूर्णत्व भरून झाल्यानंतर हे दोन्ही भाग म्हणजे हे दोन्ही नारळाच्या करवंट्या म्हणजे नारळाच्या वाट्या दक्षिण दिशेला एका पाटावरती ठेवावे. पाटावरती ठेवल्यानंतर एक तिथे कणकेचा दिवा लावून घ्यावा व कणकेचा दिवा लावून घेतल्यानंतर तो जो काही तुम्ही पिवळी मोहरीचा जो काही भाग आहे या भागामध्ये जे काही तुम्ही कापूर आणि लवंग ठेवलेला आहे हा कापूर प्रज्वलित करून घ्यावा. कापूर प्रज्वलित करून झाल्यानंतर संध्याकाळी 8 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत तेवढा काळ त्या दक्षिण दिशेला हे दोन्ही भाग तिथेच ठेवावे. त्यानंतर 10 वाजता हे दोन्ही भाग उचलावेत, एकमेकांवरती जॉईंट करावे व लाल नाड्याने म्हणजे आपल्याकडे जो पंचरंगी नाडा असतो ह्या पंचरंगी नाड्याने तो पूर्णत्व बांधून घ्यावा व बांधून घेतल्यानंतर हे दोन्ही जो भाग बांधून घेतल्यानंतर आपल्या घरावरून आपल्या घरातल्या सर्व सभासदांवरून हे 11 वेळा उतरून घ्यावेत व आपल्या जवळील वाहत्या पाण्यामध्ये अथवा पिंपळ वृक्षाच्या खाली ते ठेवून द्यावेत, जेणेकरून नकारात्मक शक्ती, बाहेरची काही पीडा अथवा घरामधील काही निगेटिव्ह एनर्जी अथवा पितरांचे काही दोष आपल्या घरावरती किंवा कुटुंबावरती जे काही असतील ते कमी होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर घरामध्ये चांगलं वातावरण, त्याचबरोबर पॉझिटिव्ह एनर्जी राहते. याकरिता हा छोटासा उपाय तुम्ही 21 सप्टेंबर 2025 वार रविवार या दिवशी करावा व दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे 22 सप्टेंबर 2025 या दिवशी घटस्थापना करावी. आता घटस्थापनेचा जो शुभ मुहूर्त असणार आहे हा मुहूर्त सकाळी 4 वाजून 30 मिनिटापासून ते सकाळी 8 वाजून 45 मिनिटापर्यंतचा आहे. मग आता हा एवढ्या लवकरच्या काळामध्ये प्रत्येकाची घटस्थापना होईल असं नाही, म्हणून यासाठी छोटासा उपायही आपण पाहूया.
प्रत्येक जणाला घरामध्ये कामं असतात, काही लोक बाहेर कामानिमित्त का असतात अथवा काही जॉब वर्कर असतात, पण प्रत्येकाला घटस्थापना करायची आहे, घट बसवायचा आहे, पण ह्या वेळेमध्ये बसवू शकणार नाहीत. मग अशा लोकांनी काय करावं? तर अशा लोकांनी संध्याकाळी 3 वाजून 45 मिनिटापासून ते रात्री 8 वाजून 34 मिनिटापर्यंत तुम्ही घटस्थापना करू शकता, त्याला हरकत नाही. मग जर समजा ह्या दोन्ही टाइम जर तुम्हाला मॅच होत नसतील तर तुम्ही दिवसभरात केव्हाही घटस्थापना करू शकता. म्हणजे तो जो काही प्रतिपदेचा जो दिवस आहे या दिवशी तुम्ही दिवसभरात केव्हाही घटस्थापना करू शकता. म्हणजे सकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी ते रात्री 8 वाजेपर्यंत तुम्ही घटस्थापना केव्हाही करू शकता, त्याला हरकत नाही. आता दुसरी गोष्ट, ज्या लोकांनी घटस्थापना केली आहे पण प्रत्येक भाविक भक्ताला घटस्थापनेमध्ये काही ना काहीतरी अडचणी येतात, मंत्राविषयी काही प्रॉब्लेम येतात, तर अशा लोकांनी काय करावं? आता सर्वप्रथम म्हणजे या काळामध्ये 9 दिवसामध्ये काय काय करावं हे समजून घेण्याआधी ह्या 9 दिवसामध्ये आपण घट कसा बसवावा हे समजून घेऊया. सर्वप्रथम जी काही घट तुम्ही बसवणार आहात एका दुर्डीमध्ये बसवणार असताल, आता मार्केटमध्ये आपल्याला दुर्डी माहिती आहे, त्या दुर्डीमध्ये बसवा, अथवा जर तुम्ही केळीच्या पानावरती बसवत असाल तर केळीच्या पानावरती बसवा, तुम्ही डायरेक्ट जमिनीवरती बसवत असाल तरीही चालेल. ज्या जागी तुम्हाला घट बसवायचा आहे त्या जागेवरती गुलाब पाणी, गोमूत्र टाकून स्वच्छ ती जागा पुसून घ्यावी. त्या जागेवरती थोडंसं शेण सारवून घ्यावं, जेणेकरून ती जागा सुशोभित व स्वच्छ होण्यास मदत होते. आणि गाईचं शेण जे काही आहे हे पवित्र मानलं जातं, याकरिता ती जागा आपण पवित्र करून घेत असतो, म्हणून त्या जागेवरती शेण सारवून घ्यावं. शेण सारून घेतल्यानंतर त्या जागेवरती रांगोळी काढावी अथवा रांगोळीचं स्वस्तिक काढावं व त्याच्यावरती घटाची जी काही तुम्ही दुर्डी असेल अथवा घटाची जी काही तुम्ही पान असेल हे तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर घटाची वावरी तिथे टाकावी. आता वावरी टाकताना असं होतं, माती आपल्याला चांगली कुठे मिळते वगैरे हा मोठा प्रश्न असतो. जर तुम्हाला चांगल्या शेतातली माती मिळाली तर अति योग्य आहे. जर तुम्ही दुकानातून जर एखाद्या बाजारातून जर माती विकत घेणार असाल तर त्या मातीवरती थोडंसं गोमूत्र आणि गुलाब पाणी शिंपडून घ्यावं, कारण की विकणारा व्यक्ती कुठून ती माती आणणार आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्याकरिता थोडंसं गोमूत्र आणि गुलाब पाणी शिंपडून घ्यावं. शक्य असल्यास थोडीशी हळद किंवा भंडारा जरी त्याच्यामध्ये चिमूटभर टाकला तरीही चालेल. त्यानंतर त्या दुर्डीवरती अथवा त्या पत्रावलीवरती ती माती पूर्णपणे ठेवून द्यावी. माती टाकल्यानंतर ती पूर्ण डोंगर आकारामध्ये झाली पाहिजे. माती टाकून घ्यावी. माती टाकून घेतल्यानंतर त्याच्यावरती धान्य टाकावे व तुम्ही जो काही घटासाठी घेतलेला नारळ आहे आणि जो कलश आहे अथवा तुमचं जे काही सुगडं म्हणजे मडकं आहे हे कोरं मडकं त्या जागी ठेवून घ्यावं. आता त्या जागी मडकं ठेवल्यानंतर मडक्यामध्ये पूर्णत्व पाणी भरून घ्यावे. पाणी भरल्यानंतर त्या मडक्याच्या गळ्याला एक लाल रंगीत नाडा बांधावा व त्या नाड्याला एक हळकुंड बांधावं. नागिनीची पानं लावून घेतल्यानंतर त्या मडक्यावरती एक नारळ ठेवून घ्यावा. नारळ हा तुमच्या ह्यानी कोणता ठेवावा याचं काही हे नाही. काही लोक शाळाचा नारळ ठेवतात, काही लोक साधा नारळ ठेवतात. तुम्ही कोणताही नारळ ठेवू शकता. नारळ ठेवल्यानंतर त्या मडक्याला म्हणजे त्या घागरीला तुम्ही मंगळसूत्र घालून घेणं गरजेचं आहे. म्हणजे एक मातृत्वाचं किंवा जगदंबेचं प्रतीक म्हणून एक मंगळसूत्र असणं गरजेचं आहे. ठसठशीत त्याचा हळदी कुंकाने मळवट भरून घ्यावा व जगदंबेला घटाला बसवण्याकरिता आमंत्रण करावं. जगदंबेच्या मंत्राची साधना करावी. आता जगदंबेच्या कोणत्या मंत्राची साधना करावी हे समजून घेऊया. सर्वप्रथम जर तुमच्याकडे जगदंबेचे 9 नावं असतील तर तुम्ही 9 नावाची साधना करावी. म्हणजे 9 नावं कोणती, तर आता मी इथे सर्व 9च्या 9 नावं लिहून घेतलेली आहेत. मागे पुढे व्हायला नको व काही चुकायला नको याकरिता मी 9च्या 9 नावं लिहून घेतलेली आहेत. आता ज्या भाविक भक्तांना कुंजिका स्तोत्राचं पठण करता येत नसेल अथवा कुंजिका स्तोत्राचं बोलता येत नसेल तर अशा भाविक भक्तांनी काय करावं, 9 दिवसामध्ये काय करावं हे समजून घेऊ. प्रत्येक माळीला 9 दिवसाची 9 रूपं आहेत. जगदंबेच्या 9 रूपाची जर तुम्ही साधना करताल तरी अतिउत्तम ठरेल. आता मी प्रत्येकाला क्रमानुसार बोलून दाखवेल. या पद्धतीने तुम्ही जरी क्रमानुसार जरी या मंत्राच्या साधना केला तरीही अतिउत्तम ठरेल. सर्वप्रथम म्हणजे शैलपुत्री. तर ह्या शैलपुत्रीचा मंत्र कशा पद्धतीने बोलावा हे समजून घेऊ. ओम शैलपुत्री नमः, ओम शैलपुत्री नमः. या मंत्राची तुम्ही पहिल्या दिवशी 108 मण्याची माळाची जप करून घेतलात तरी अतिउत्तम ठरेल. त्यानंतर दुसरा दिवस म्हणजे ब्रह्मचारिणी, ओम ब्रह्मचारिणी नमः, ओम ब्रह्मचारिणी नमः. तिसरा दिवस चंद्रघंटा, ओम चंद्रघंटाय नमः, ओम चंद्रघंटाय नमः. चौथा दिवस कुष्मांडा, ओम कुष्मांडाय नमः, ओम कुष्मांडाय नमः. त्याचबरोबर पाचवा दिवस स्कंदमाता, ओम स्कंदमाताय नमः, ओम स्कंदमाताय नमः. सहावा दिवस कात्यायनी, ओम कात्यायनी नमः, ओम कात्यायनी नमः. सातवा दिवस कालरात्री, ओम कालरात्रिये नमः, ओम कालरात्रिये नमः. आठवा दिवस महागौरी, ओम महागौरे नमः, ओम महागौरे नमः. नववा दिवस सिद्धिदात्री, ओम सिद्धिदात्रे नमः, ओम सिद्धिदात्री नमः.
अशा पद्धतीने 9 दिवसांमध्ये या नामाची जरी तुम्ही नामसाधना केली तरी अतिउत्तम ठरेल. नऊ देवींचे 9 नावाचा जरी तुम्ही मंत्राची साधना रात्र काळामध्ये केलीस तरी अतिउत्तम ठरेल. आपण बऱ्याचशा वेळेस असं होतं, नवरात्री आली म्हणजे दांड्या खेळायची वेळ आली, गरबा खेळायचे दिवस आले, असे म्हणून आपण रात्र पूर्ण दांड्या आणि गरबा खेळण्यामध्ये घालवतो. पण ह्या शब्दाचा जर आपल्याला अर्थ समजला, नवरात्री शब्दाचा जर अर्थ समजून घेतला तर या रात्र काळामध्ये दांड्या खेळणे, गरबा खेळणे, विविध प्रकारचे क्रीडा करणे ह्याच्यापेक्षा जगदंबेचे साधना करण्यामध्ये जर वेळ घालवला तर तुमच्या आयुष्यामध्ये बरेचसे काहीतरी चेंजेस येण्यास मदत होतील. तुमच्या सर्व गोष्टींमध्ये यश प्राप्ती होईल. जगदंबाची पूर्णत्व छत्रछाया तुमच्यावरती राहील व जगदंबेचे पूर्णत्व घरामध्ये सुख समृद्धी येण्यास मदत होत असते. घरामधला क्लेश, वाद, घरामधली नकारात्मक शक्ती, त्याचबरोबर बाहेरची काही पीडा कमी होण्यास सुद्धा मदत होत असते. म्हणून जर तुम्ही नवरात्र काळामध्ये जगदंबेची साधना, जगदंबेची सेवा, त्याचबरोबर जगदंबेची जर उपासना करत असाल तर यावेळेस तुम्हाला अधिकाधिक चांगला फायदा मिळू शकतो व हा फायदा आपल्याला वर्षातून एकदाच प्राप्त करता येतो. म्हणून त्याकरिता 9 दिवसाच्या काळामध्ये साधनेमध्ये जर अति कल ठेवला तर अतिउत्तम राहील. त्याचबरोबर साधनेसोबत आपण नवरात्रीमध्ये कोणत्या ग्रंथाचे पठण करावे हे समजून घेऊ. आता प्रत्येकाला माहिती असणारी म्हणजे आपली दुर्गा सप्तशती, अतिशय उपयुक्त 700 श्लोकाची ही दुर्गा सप्तशती. ह्या दुर्गा सप्तशती जर तुम्ही पठण करत असाल तर यातून तुम्हाला बरेचशे गोष्टींचा फायदाही होऊ शकतो, तुमच्या ज्ञानामध्ये भर पडू शकते. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी येत असतील त्या दूर होण्यास सुद्धा मदत होऊ शकते. 9 दिवसाच्या काळामध्ये जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचं जर पठण करत असाल तर अतिउत्तम ठरेल. तर रोजच्या रोज तुम्ही कुंजिका स्तोत्राचं पठण जरी केलं तरी अतिउत्तम राहतं. बरेचसे भाविक भक्त आपल्याकडे येतात, ताई आम्हाला कुंजिका सूत्राची दीक्षा घ्यायची आहे, तुम्ही आम्हाला कुंजिका सूत्राची दीक्षा देता का? किंवा सगळ्यांना देणं शक्य होत नसेल किंवा कुठे जर तुम्हाला कुंजिका सूत्राची दीक्षा मिळत नसेल अथवा कुंजिका सूत्र तुम्हाला स्वतःला अनुभवायचं आहे, त्याची साधना करायची असेल आणि तुम्हाला गुरु नसेल किंवा तुम्हाला गुरु करता येत नसेल तर खूप अतिउत्तम राहील की ही कुंजिका सूत्र 9 दिवसाच्या काळामध्ये तुम्ही वाचू शकता. मग याचं पठण कसं करून घ्यावं? सर्वप्रथम म्हणजे 9 रात्री हे 2 शब्द आहेत, 9 आणि रात्र. मग ते ह्या नवरात्र काळामध्ये, रात्र काळामध्ये म्हणजे पूर्णत्व मध्यरात्र काळामध्ये रात्री 11:30 ते 12च्या सुमारामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यावा. हा दिवा तुपाचा असावा अथवा तेलाचा जरी लावलात किंवा तिळाच्या तेलाचा, राईच्या तेलाचा लावलात तरीही चालेल. हा दिवा लावून घ्यावा.
दिवा लावून घेतल्यानंतर अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यावी व तुम्ही जिथे काही जगदंबेचा घट बसवलेला आहे या घटासमोर बसावे व 16 वेळा कुंजिका स्तोत्राचं पठण रात्र काळामध्ये करून घ्यावं. याचे खूप चांगले फायदेही तुम्हाला बघायला मिळतील व यातून तुम्हाला खूप आरामही वाटेल व यातून तुम्हाला खूप संतुष्टी सुद्धा प्राप्त होईल व जगदंबेची जी काही ऊर्जा आहे ही तुमच्यापर्यंत पोहोचण्यामध्ये मदत सुद्धा होईल. तर तुम्ही हे नेमकं करून पाहावं. 9 दिवसाच्या काळामध्ये रोज रात्री 16 वेळा कुंजिका स्तोत्र पठण करावं. त्याचबरोबर रात्री सूक्त, त्याचबरोबर श्री सूक्त, त्याचबरोबर अर्गला सूत्र, किलक सूत्र यांचे जरी तुम्ही पठण करताल तरी यातून तुम्हाला खूप चांगला फायदाही मिळेल व घरामध्ये नकारात्मक शक्ती दूर होऊन चांगल्या शक्तीचा वावर तुम्हालाही स्वतःला अनुभवता येईल. त्याचबरोबर घटस्थापनेच्या वेळेला बऱ्याचशा वेळेस असं होतं की घटस्थापना झाल्यानंतर काही लेडीज वर्गाला मासिक पाळी येते. तर मासिक पाळीमध्ये काय करावं? सर्वप्रथम मासिक पाळी वगैरे ह्या काही गोष्टी मी पाळत नाही, कारण की सर्वप्रथम ह्या गोष्टी जगदंबेकडूनच आलेल्या आहेत, भगवंताकडूनच आलेल्या आहेत. तर ती स्त्री कोणतीही दूषित होत नाही असं मी समजते. जरी तुम्हाला मासिक पाळी आली असेल तर तुम्ही कुठल्याही पद्धतीने देवाला तुमचा स्पर्श होऊन देऊ नका. इतरांच्या हातून तुम्ही घटाला पाणी घालावं, घटाला नैवेद्य द्यावा चालेल व 6व्या दिवशी अथवा 5व्या दिवशी डोक्यावरनं संपूर्ण आंघोळ करून तुम्ही घटस्थापना तुमची चालू ठेवू शकता. त्याच्यामध्ये तुमचा उपवास खंड करायची गरज नाही. व सबस्क्राईब करा व माझ्या चॅनलला असेच तुम्ही जोडून राहा. विविध नवीन माहितीसाठी मला कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता व विचारूही शकता. याच्यावरती आपण नवनवीन व्हिडिओसुद्धा बनवू व आमच्या भेटीसाठी येण्यासाठी नंबर आहे 9322161699, 9322161699 या नंबरवर कॉल करून तुम्ही आमची बुकिंग घेऊन गादीवरती सुद्धा येऊ शकता. तर सर्वांना जय जगदंब, नमो आदेश व सर्वांना येणाऱ्या नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.